अन्यायाला कंटाळून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा काँग्रेसमध्ये प्रवेश विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला उमरखेड इथे मोठा धक्का बसला आहे एक हजारापेक्षा जास्त अजित पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे यावेळेस अजित पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत राठोड यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पाढाच वाचला त्यांच्यावर अजित पवार गटामध्ये असताना मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीकडून खोटे गुन्हे दाखल करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न करण्यात आला असं त्यांनी प्रवेशाच्या वेळेस सांगितलं यावेळेस गुणवंत राठोड यांना आपले अश्रू आवरता आले नाही त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मोठ्या प्रमाणात इथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे यवतमाळ मी ग्रामीण भागामध्ये काम करत असताना माझ्यावर अन्याय झाला गुन्हे दाखल करण्यात आले माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले त्याचा केंद्रबिंदू हे हे उमारखड होत काही भाजपचे नेते मध्ये होते काही तालुक्याचे भाजपचे नेते मध्ये होते काही गावातल्या भाजपच्या ज्यांच्या सोबत आम्ही काम केलं त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही स्वतः माझ्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना सुद्धा निवडून दिलं परंतु त्यांनी एक माझा माझा बाप कधी ग्रामपंचायतची पायरी चढला नव्हतं ते, ते तसा अन्याय माझ्या गावातील माझ्यासोबत काम करणाऱ्यावर झाडा नाही पाहिजे याची शाश्वती मला आपल्याकडून पाहिजे आज माझ्या महागाव तालुक्यातील